शरद कारखान्याच्या वतीनं ए आय कार्यशाळेचं आयोजन, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय तंत्रज्ञानाद्वारे घेतल्या जाणाऱ्या ऊस उत्पादनाची सखोल आणि सविस्तर माहिती मिळावी या हेतूनं शरद सहकारी साखर कारखाना नरंदे तसेच कृषी महाविद्यालय जैनापूर यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या बुधवार सोळा रोजी सकाळी अकरा वाजता जयसिंगपूर इथल्या सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृहामध्ये एक दिवसीय ए आय कार्यशाळेचं आयोजन केलंय, अशी माहिती शरद साखर कारखान्याचे चेअरमन माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. या कार्यशाळेमध्ये ए आय संबंधी सर्व सेन्सर व वेदर स्टेशन यांची प्रात्यक्षिकं दाखवण्याबरोबरच शेतकऱ्यांच्या शंका आणि या तंत्रज्ञानाबाबतच्या प्रश्नांबाबत तज्ज्ञांकडून सविस्तर माहिती दिली जाणार आहे. बदलत्या वातावरणाचा परिणाम ऊस शेतीवर होत आहे, त्यामुळे कमी क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादन घेणं शेतकऱ्यांना शक्य होणार आहे. यातून शेतकरी आणि कारखाना या दोन्ही घटकांना याचा लाभ होणार आहे, असं सांगताना अलीकडच्या काळात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय तंत्रज्ञानाद्वारे ऊस उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांना या उत्पादन वाढीबाबत चांगले निष्कर्ष प्राप्त झालेत. त्यामुळे या ऊस उत्पादक शेतकरी तंत्रज्ञानाकडे आकर्षित होत आहेत. त्यामुळे या तंत्रज्ञानाची सविस्तर माहिती घेण्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे, असं आवाहन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलंय. या कार्यशाळेमध्ये बारामती कृषी विज्ञान केंद्राचे मृदाशास्त्र विशेषज्ञ डॉक्टर विवेक भोईटे तसेच बारामती कृषी विज्ञान केंद्राचे विषय विशेषज्ञ कृषी विज्ञान विभाग माननीय संतोष करंजे, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे या संस्थेचे मुख्य शास्त्रज्ञ पीक उत्पादन व संरक्षण विभाग डॉक्टर एडिक कडलग उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळं या कार्यशाळेत शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरावं, असंही आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी म्हटलंय.